ती होती 6 डिसेंबर 1956ची पहाट. भारताच्या इतिहासातील, कोट्यवधींच्या जीवनातील सर्वात काळा दिवस. त्या दिवशी आपल्या सर्वांच्या डोक्यावरील संविधानाचा आधारस्तंभ कोसळला. ज्यांनी पिढ्यानपिढ्या अंधारात असलेल्या समाजाला प्रकाशाची वाट दाखवली, तो ज्ञानाचा सूर्य मावळला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवानं आम्हाला कायमचं सोडलं. नुसतं महापरिनिर्वाण झालं नाही, तर एका युगाचा अंत झाला. आजही तो दिवस आठवला की डोळ्यातून अश्रू थांबत नाहीत, कारण आपला बाप निघून गेल्याची ती वेदना आहे. आज त्यांच्या पवित्र स्मृतींना विनम्र अभिवादन.